अन्यथा मला आत्मदहन करावा लागेल. अठरा दिवस झाले उपोषणाला बसलेलो होतो. सराईत गुन्हेगार श्रीनिवास संगा, मी बालाजी नल्ला हा श्रीनिवास सराईत गुन्हेगार श्रीनिवास संगा ह्याच्यावरनं मी अठरा दिवस झाले उपोषणाला बसलेलो होतो. मी पोलीस प्रशासनाला कळालं की आज आतापासून एवढे दिवस झालेले, अठरा दिवसापासून मी माझ्यावर खोटे गुन्हा दाखल करून माझ्यावर कुठल्या तरी उपोषणाला बसल्यापासून माझ्या पाठलाग त्यांच्या साथीदारांकडून कंटिन्यू माझ्याकडनं व्हायले. आणि पाठलाग ऑलरेडी मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर सुद्धा खोटे गुन्हा दाखल करायला म्हणून ह्यांनी ह्याच्यावर विरोधात मी पत्रकार परिषद घेतल्यानंतर सुद्धा माझ्यावर अजून पुन्हा दोन आठवड्याखाली खोटे गुन्हा दाखल करण्याचे प्रयत्न अजून करायला. ह्याच्याकडून इथून माझ्या परिवाराला धोका निर्माण झालेला सर्व सर्वात श्रीनिवास संगा जबाबदार राहील. सराईत गुन्हेगार श्रीनिवास संगा ह्याच्याकडून माझ्या परिवाराला मला आणि कुठंतरी मला अपघातीग्रस्त करण्यासाठी मला अपंगत्व यावं म्हणून असं लई प्रयत्न करायला आणि पूर्ण माझ्या परिवाराला धोका असल्यामुळे ना ह्याच्यावर लवकरात लवकर ह्याच्यावरती कारवाई व्हावी, अन्यथा मला आत्मदहन करावा लागेल.